मी प्रवीण रामचंद्र रेपे, कोल्हापूरवरून. तर कोल्हापूर टू बारामती प्रवास असा की मी कॉलेज ऑफ ॲग्रिकल्चर पुण्याला होतो. माझा माझा मित्र दत्ता पाटील, आम्ही डिस्कशन करायचो कॉलेजमध्येच तिकडे असताना. तर लॉकडाऊनमध्ये अभ्यास एवढा मनासारखा खास होत नव्हता, घरी करायचो अभ्यास पण जास्त होत नव्हता असा एवढा मनासारखा. तर मग लॉकडाऊन जसं जरा थोडं नॉर्मल झालं तर दत्ता म्हणाला तू ये बारामतीला, आपण डिस्कशन करू, अभ्यास करू. इकडे आलो, इकडे आल्यावर मग ही पहिल्यांदा तिकडे सूर्यनगरीत होतो लायब्ररीला. मग आता इथे ट्रिक्सला दत्ताला आम्ही आलो, दोघांनी पण ॲडमिशन घेतलं, अभ्यास सुरू केला. अभ्यास सुरू केला त्यानंतर म्हणजे चांगलं वातावरण एकदम भारी होतं, डिस्कशन तर कायम आम्ही दोघं खाली करायचोच, अभ्यास वगैरे होत होता. तर सुरुवात अशी झाली की पहिल्यांदा माझे कॉलेज आहे ना, त्या कॉलेजच्या फोर्थ इयरला गेल्यावरच मला म्हणजे कळालं की मला MPSC करायचं, किंवा मी असं ठरवलं MPSC करायचं. तर माझा पहिला रोल माझ्या लाईफमध्ये जर MPSCकडे वळण्याचा किंवा कॉम्पिटेटिव्ह स्पर्धा परीक्षेकडे वळण्याचा तर होता तर तो माझ्या कॉलेजचा. कारण कॉलेजमध्ये वातावरणच असं होतं की IAS, IPS किंवा असे मोठे मोठे डेप्युटी कलेक्टर ह्या ह्या म्हणजे हे सगळं आम्ही बघितलेलं आहे. त्यामुळे पहिल्यापासून माहीत होतं की MPSC करायची. मग माझं फॅमिली वगैरे बॅकग्राऊंड असं होतं की आई वडील शेतकरी, परिस्थिती एकदम मीडियमच्या थोडीशी खाली, पूर्ण पण गरीब पण नाही आणि असं जास्त पण असं मीडियम नाही, असं थोडंसं त्याच्यामध्ये होतं. परिस्थिती गरीब होती पण एक लहानपणापासून टॉपरच होतो. पण MPSC topper नाही मागत, MPSC stable मागते, तुमच्याकडून स्टॅबिलिटी मागते, कन्सिस्टन्सी मागते. टॉपर आहे तुम्ही, किती टॅलेंट यायला महत्त्व नाही आहे. तर आता म्हणजे सगळ्यांसारखं सगळेच बऱ्यापैकी 10 मधले 7-8 जण तर गरीब फॅमिलीमधूनच आहेत. म्हणजे असं कोणाला वेगळं असं प्रत्येकाची जर्नी ही स्ट्रगलमध्येच आहे. प्रत्येकजण कष्टच म्हणजे प्रत्येकालाच आई वडील कष्टच करतात, असं वेगळं काय नाही सांगू नाही. मी वेगळं असं सांगते की तुम्ही ना आता तुम्ही अभ्यास करताय तर अभ्यास करताना म्हणजे आता मला काय म्हणायचं आहे की आता तुम्ही अभ्यास करताय तर फक्त अभ्यास हा झाला एक पार्ट, तुमचा अभ्यास झाला एक म्हणजे ते झालं फाउंडेशन. तर अभ्यास सोडून तुम्ही काय अजून काय करताय का? तर कोण कोण म्हणा अभ्यास सोडून काय करायचं, फक्त अभ्यास नाही, फक्त अभ्यास गरजेचं नाही आहे. आता मी एवढा मोठा नाही की मी अशी मोठी अजून कुठली पोस्ट नाही काढली, पण अभ्यास सोडून पण खूप काही लागतं. पहिला म्हणजे तुम्ही तुमच्या लाईफमधला कम्फर्ट झोन सोडा. पहिला म्हणजे तुम्ही तुमच्या लाईफमधले मित्र, तुमचं चांगलं जेवण, खूप सारा घरून येणारा पैसा, हे सगळं बंद करा. कम्फर्ट झोनच्या दूर जा. हे कसं, हे कधी मला कळालं, पहिल्यांदा पुण्यात अभ्यास करायचो, पुण्यात पैसा यायचा घरून चांगला, म्हणजे पहिल्यापासून माझा स्वभाव चंचल, डिस्ट्रॅक्शन्स खूप होते. मग ते पैसा यायचा, राज्यसेवेच्या पहिल्याच अटेम्प्टमध्ये पहिली मेन्स दिली होती, तिथून जे लाईफ म्हणजे असं एकदम ओव्हर कॉन्फिडन्समध्ये गेलो, तिथून एक प्री नाही, एक कुठलीच प्री निघत नव्हती. मग ज्यावेळी लॉकडाऊन नंतर बारामतीला आलो, बारामतीला दत्तासोबत अभ्यास केला, कम्फर्ट झोनपासून लांब आलो, म्हणजे काय डिस्ट्रॅक्शन्स नाहीत, पैसे पण वेळेवर येत नव्हते, सरांनी पण फायनान्शियली खूप हेल्प केली. म्हणजे त्यावेळी पैसे नसायचे तर सर ॲडजस्ट करायचे, महिना महिना लेट फी वगैरे द्यायचो. तर मग माझा मित्र दत्ता पाटील, तो पण सहकार अधिकारी वर्ग 2 झाला, दोघांनी चांगला अभ्यास केला.
त्यावेळी मग मी PSI पहिल्यांदा, अक्षय यादव पण इथं आहे आमचा मित्र, त्यावेळी मग आम्ही डिस्कशन करून पहिल्यांदा मग त्यावेळी म्हणजे पहिली राज्यसेवा मेन्सला असताना त्यानंतर पहिली 2000 त्यानंतर ती पहिली प्रिलियम क्रॅक झाली होती PSIची. मग तेव्हा मला कळालं की MPSC ना अभ्यास सोडून अजून काहीतरी मागतं, ते आपण करतोय का? मग अशी पायल म्हणाली की तुमच्याकडे ते नाणं आहे, प्रत्येकाकडे टॅलेंट आहे, प्रत्येकाकडे अभ्यास आहे, असं कोणीच नाही की अभ्यास करत नाही, असं नाही आहे, प्रत्येकजण अभ्यास करतो. मग आपल्यापेक्षा किती, मला सांगा, एक प्रश्न विचारतो मी तुम्हाला, किती जणांना असं वाटतं की तुमच्या साईडचा मित्र झाला किंवा तुमच्या जवळची मैत्रीण झाली, किती जणांना असं वाटतं की माझा तिच्यापेक्षा किंवा माझा त्याच्यापेक्षा माझा अभ्यास चांगला आहे, असं किती जणांना वाटतं? भरपूर जणांना वाटत असेल. मग त्याला का पोस्ट निघाली, त्यांना असं काय वेगळं केलं, किंवा त्याच्या असं इनडायरेक्टली ना भरपूर म्हणजे 10 पैकी 1-2 लोकांना ठरवून मेंटली वर्क करतात, 10 पैकी 1-2 लोक, आज जे 7-8 जण जे सक्सेस झालेत ना त्या 10 मधले, त्यांच्याकडून इनडायरेक्टली होत असतं. काही जण म्हणजे बॉर्न जन्मताच ना एक असं हे असतं, म्हणजे पॉझिटिव्ह जन्मताच असतं. मग आपल्याकडून अभ्यास सोडून आपण वेगळं काय करतोय का? नाही करत. आपण फक्त अभ्यास यायचं, सकाळी 7 वाजल्यापासून संध्याकाळी 11 वाजेपर्यंत बसायचं, अभ्यास करायचा, अभ्यास करायचा. मग अभ्यास सोडून वेगळं काय की मेन म्हणजे तुमचा माइंडसेट बदलला पाहिजे. तुम्ही प्रचंड पॉझिटिव्ह पाहिजे या फील्डमध्ये, तरच तुम्हाला ह्या म्हणजे भरपूर जणांचे अभ्यास चांगले आहेत. आत्ता सध्या विचार केला ना, म्हणजे पूर्ण महाराष्ट्रात आत्ता विचार केला तर 25,000 जण, मी सांगतो 25,000 जण विद्यार्थी असे आहेत की ते प्रचंड जास्त त्यांचा अभ्यास आहे, प्रचंड. मग त्या 25,000मध्ये टोटल पोस्ट किती असतात? 500. मग ते 500 का सक्सेस होत आहेत? तर विषय असा आहे की तुम्हाला तर त्या माइंडसेटला तुम्हाला अभ्यास सोडून पण तुमच्या मेंटल वर्कवर काम केलं पाहिजे. तुम्हाला पॉझिटिव्हिटी, तुम्ही सेल्फ अफर्मेशन दिले पाहिजे स्वतःला. मग मी पुण्यात होतो, इथून मग बारामतीवरून 6 महिने अभ्यास करून प्रिलियम क्रॅक केली. मग माझं असं होतं की मी दोन्ही म्हणजे माझं असं मी फुल ओव्हर कॉन्फिडन्स, परत एकदा माझा चंचल स्वभाव किंवा ते डिस्ट्रॅक्शन्स तो नडला. मी पुण्यात गेलो, परत मी ठरवलं की नाही मला मेन्स बिन्स द्यायची नाही, PSIची PSI मला व्हायचंच नाही. दोन्ही वेळा मी मेन्सलाच गेलो नाही. मी 10 वाजता झोपून उठून बघतोय की आज माझा हॉल तिकीट कुठं आहे, म्हणजे नंबर कुठं आला, एवढ्या लेवलला मी ओव्हर कॉन्फिडन्स, दोन्ही वेळा मी मेन्स दिले नाही. मग त्यानंतर मला परत माझे ॲग्रीचे पण रिझल्ट गेले, मी ॲग्रिकल्चर झाले माझं, ॲग्रीचे पण रिझल्ट गेले. मग त्यानंतर ठरवलं की नाही आता पुणे सोडायचं, आउट ऑफ कम्फर्ट झोन जायचं आणि फुल सगळं मी नाशिकला गेलो. माझे सिनियर आहेत तिथं ऑफिसर, त्यांच्याकडे गेलो, त्यांनी फायनान्शियली प्रचंड मदत केली, म्हणजे घरून जास्त पैसे येत नव्हते. मग तिथे गेल्यावर मग मी या वेगळ्या गोष्टी ज्या ऐकतोय ना, लॉ ऑफ सिक्रेट काय, लॉ ऑफ मॅनिफेस्टेशन काय, सेल्फ अफर्मेशन्स काय, स्वतःसोबत बोलायचं का असतं, एकटं करायचं, सॉलिट्यूडची पॉवर काय असते, तिथं गेल्यावर मग ह्या सगळ्या गोष्टींवर वर्क करायला लागलो की एकटं राहणं, एकटा अभ्यास करणं, सिनियर्स म्हणजे ज्यांच्याकडे गेलो त्यांच्यासोबत 15-15 दिवस 20-20 दिवस फोन न करणं, एकटा अभ्यास. मग त्यावेळी मग ते असे जे ठरवलं ना हा अभ्यास, मग त्या प्रॉपर अभ्यास कंप्लीट व्हायला लागला. स्वतःवर म्हणजे पॉझिटिव्ह बोलायचो, म्हणजे मी एकटा राहायचो ना, सकाळपासून लायब्ररीत गेलो की सकाळी उठल्यावर मी ते बोलणं स्वतःसोबत, कायम कायम स्वतःला मोटिवेट करणं. मग तिथं गेल्यावर कळालं पैसे येत नव्हते, मेसला मेस फी भरायला पैसे नसायचे. मग त्यावेळी कळालं की नाही, हा कम्फर्ट झोन आपला, हा कम्फर्ट झोन सोडून मी हे जे स्ट्रगल आहे ना, हा आपला की पॉईंट आहे. हा स्ट्रगलच तुम्हाला सक्सेस पण तुम्हाला सगळं वेळेवर मिळालं ना, म्हणजे तुम्हाला लायब्ररी छान भेटले, तुम्हाला मेस छान भेटले, तुम्हाला सगळं मित्र परिवार आहे, तुमचं सगळं चांगलं आहे, हे तुम्हाला सक्सेस देणारच नाही. तुम्ही आउट ऑफ कंट्रोल झोनमध्ये जाऊन तुम्हाला त्रास ज्यावेळी होणार आहे ना, त्यावेळी तुम्हाला पोस्ट भेटणार आहे. आणि असतं म्हणजे आता काही जणांना विदाऊट त्रास पण पोस्ट भेटते, पण ते कसं असतं, तो इनबॉर्न, तो त्याच्या मनात चाललेलं असतं की, आणि तो टॅलेंटेड पण असतो आणि त्याच्या मनात इनबॉर्न पण चाललेलं असतं की नाही म्हणजे होईल होईल. मग आपण, मला एवढंच सांगायचं आहे, मी जर्नी वगैरे काय एवढं सांगणार नाही, कारण ते सगळे सांगतात जर्नी सेम असते, प्रत्येकजण स्ट्रगलमधूनच आलाय. अभ्यास कसा करायचा हे पण सांगणार नाही. म्हणजे ह्या सक्सेस झालेल्यापेक्षा अभ्यास कसा करावा, पुण्यातले टीचर किंवा क्लास एवढे एवढे भारी आहेत ते पण कुणाला सांगायची गरज नाही. पण अभ्यासाव्यतिरिक्त काय करायला लागतं ना ते तुम्ही आता बघा. असे काही काही व्हिडिओ आहेत, मी तुम्हाला एक चॅनल रेफर करतो, यूट्यूबवर एक चॅनल आहे हम जीतेंगे नावाचं, ते चॅनलला तुम्ही जाऊन एकदा व्यवस्थित बघा. अभ्यास सोडून काय आपल्याकडून कमी पडतंय का? अभ्यास सगळेच करतात, मग त्यावर वर्क करायला सुरू करा. तुमच्या सगळ्यांकडे पाहायला म्हणजे तुमच्या सगळ्यांकडे नाणं आहे ते, पण ते खणाण्याची ताकद कधी आली पाहिजे, तुम्ही स्वतः आधी पॉवरफुल बनला पाहिजे मेंटली. तुम्ही आता अभ्यासांतर करतायच. तर बाकी मग इथं डिसेंबरमध्ये आलेलो मी 2020ला, तर आलो चांगला इथं, म्हणजे सरांनी खूप भारी, म्हणजे असं नाही लायब्ररी प्रत्येक ठिकाणी तर लायब्ररी आहेच. तुम्ही काय म्हणाल सर, तर म्हणजे सरांना काय आपल्याकडून पैसे भेटतात, पण पैसे भेटतात, पण ते सोडून पण ज्या ॲक्टिव्हिटीज आहेत ना त्या खूप नावाजण्यासारख्या आहेत सरांच्या. म्हणजे ते कार्ड सिस्टीम चालू करणं किंवा आपल्याला डिस्कशनला जागा किंवा भरपूर आहे. मग हे फायदा घ्या. आणि मेन म्हणजे सगळ्यात महत्त्वाचं आहे की तुम्हाला मोटिवेशन हवं असेल तर पहिल्यांदा मी आता ज्यावेळी सत्कार होऊन ज्यावेळी गावात गेलो ना, त्यावेळी मला एक 3-4 दिवसांनी मला माझ्या आईने सांगितलं की माझा ज्यावेळी रिझल्ट लागला ना, मी ज्या आईला सांगितलं घरच्यांना, त्यावेळी त्या आई सांगत होती की म्हणजे आपले आई बाबा कसे असतात, त्यांना समोर असे रडायची सवय नसते. तर ते सांगतात की जसं सगळे घरी घरी भेटून भेटून गेले, जेवून बिवून आम्ही झोपायला गेलो ना, तर ते सांगतात रात्रीचे 3:30-4 वाजेपर्यंत दोघं रडत होते, दोघांना झोप नव्हती. तर असं आहे की आई याच्यासारखं आपण ना खूप छोट्या छोट्या गोष्टींमध्ये अडकलोय. म्हणजे बाबा ते डिस्ट्रॅक्शन जे आपल्या लाईफमध्ये प्रत्येकाच्या आहेत, जे आता त्या काय वेगळं सांगायची गरज नाहीत. तर त्या ह्या डिस्ट्रॅक्शन्सपासून थोडं लांब जा, थोडं कम्फर्ट झोनच्या बाहेर जा. तुम्ही स्वतःला अगोदर ओळखा की आपण काय आहे. आपल्याकडे खूप डिस्ट्रॅक्शन्स म्हणजे आता काय मोबाईल तर आहेच, बाकी तर ते बाकीचं गर्लफ्रेंड बॉयफ्रेंड हा हे डिस्ट्रॅक्शन ते डिस्ट्रॅक्शन हे सगळं सोडा, हे काहीही तुम्हाला मॅटर करत नाही नंतर पोस्ट. म्हणजे तुम्ही इथून फेल्युअर होऊन तुम्ही जेव्हा MPSC सोडणार आहे, तुम्ही जेव्हा हे सोडणार आहे ना कॉम्पिटेटिव्ह फील्ड, हे तुम्हाला कायच मॅटर करणार नाही की तुम्ही काय केलं. तुम्हाला एकच गोष्ट मॅटर करणार, तुम्ही सक्सेस आहात की नाही. तुम्हाला लोक ह्याच गोष्टीवर जज करणार की तुम्ही कोण आहात. त्यामुळं मला एवढंच सांगायचं आहे, छोट्या छोट्या गोष्टी आम्ही पण सेम, म्हणजे मी पण असं काय नाही की मी काय असं इथं आलोय म्हणजे काय खूप मोठं केलं. फक्त चांगला अभ्यास 1.5 वर्ष केला रिसेंटचा, त्याच्या अगोदर मग पण असं खूप खूप गोष्टी करून गेलो, पण चांगला अभ्यास केला. माझं PWDमध्ये वेटिंगला आहे, आता टॅक्स असिस्टंट थोड्या मार्क्सने माझं मेन्सला राहून गेलं, क्लर्कला आहे मी, आता कॅनल इन्स्पेक्टर आहे मी, म्हणजे PSIच्या BSI mains दिले. काय अभ्यास तुम्हाला असं नाही की 10 वर्ष करायचं आहे, 5 वर्ष करायचं आहे, तुम्हाला 1-1.5 वर्ष 2 वर्ष इतका छान करायचा आहे. तो फक्त फिजिकल तो ह्या नाही, फक्त तुम्हाला मेंटली प्रिपेअर राहून अभ्यास करायचा आहे. तर तुम्ही सगळे पण इथे येणार आहात, सगळ्यांना संधी मिळणार. फक्त तुम्ही ते म्हणतात ना प्रत्येकाचा टाईम येतो, पण ते टाईम कधी येतो माहिती आहे का? तुम्ही त्या टाईम येईपर्यंत चालत राहिलात तर तुमचा टाईम येणार, त्याशिवाय नाही येणार सर. तर प्रत्येकाला ऑल the best. आणि खरंच खूप चांगला उपक्रम राबवतात सर की ट्रिक्स अकॅडमीच्या मार्फत आपण खूप सारे अधिकारी घडत आहेत आणि असेच अधिकारी घडत राहतील, कारण सरांचं डेडिकेशनच खूप आहे की बाबा प्रत्येकांना काही ना काहीतरी इथनं घेऊन जावं. सो तुम्हा सगळ्यांना पहिल्यांदा ऑल the best. आईवडिलांचा विचार करा, स्वतः काय आहे ते विचार करा, स्वतःला प्रूव्ह करायची गरज आहे का? तुम्हाला जर वाटत नसेल ना नाही मला गरज नाही तर नका करू, सोडून द्या. आणि मोटिवेटेड राहा फुल आणि स्वतःची म्हणजे आपलं बॅकग्राऊंड काय आहे ओळखून. आणि परत एकदा सगळ्यांना ऑल the best आणि सगळ्यांनी छान छान अभ्यास करा. ट्रिक्स अकॅडमीचं पण खूप खूप धन्यवाद सरांचं. सर आणि मॅडम घरी आले होते माझ्या, त्यामुळे त्यांचं पण एक चांगलं कनेक्शन आहे. त्यांनी पण फायनान्शियली तेव्हा माझ्याकडून ते सांगू शकत नाही, पण मला पैसे द्यायला जमत नव्हते, खूप मदत केली सरांनी. आणि परत एकदा सगळ्यांना जे आपले सक्सेस झाले त्यांचं एकदा अभिनंदन आणि तुम्हाला पण इथे यायची संधी मिळावी. So thank you so much.
अतिशय चांगल्या पद्धतीने प्रवीणने या ठिकाणी मनोगत व्यक्त केलेलं आहे. प्रवीण, तुला सुद्धा भावी आणखीन चांगल्या पद मिळावं याच्यासाठी खूप खूप शुभेच्छा. यानंतर.